हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज इतका ब्लॉगला उशीर झालेला आहे. उशीर म्हणजे आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि सकाळी ब्लॉग घ्यायला वेळच भेटला नाही. म्हणलं घेईन नंतर घेईन नंतर. आणि रानात आल्यावर कसलं मग रानातच एकदा माणूस कामाला लागलं की कामातच हे होतं आणि घेतलाच नाही. तर आपली चालली ऊसाची खुरपण. हे बघा ऊसामध्येच मध्ये ऊस आहे आणि साईडने इकून इकून गहू लावलेला आहे. तर गहू खूप छान आहे आणि ऊस पण भारी उगलेला आहे. तर त्याच्यात आहे ना तणनाशक मारायचं होतं पण नाही मारलं, कारण आहे ना मी म्हणलं जाऊ द्या घरी आहे, थोडा आजारी होते तर आरामच चालला होता. म्हणलं मग घरच्या घरी खुरपून. पण एवढ्या सात आठ साऱ्या खुरापल्यात ना मी इकडच्या, एवढ्या याच्यात इतकं गवत होतं ना की बास, ज्याचं नाव ते असे पूर्ण हे हे आहेत ना वरमे, हे पण पूर्ण फुल भरले होते पॅक. आणि मधी पण असं थुकायला जागा नव्हती इतकं, म्हणजे म्हणे ती थुकायला जागा नाही तसं इतकं फुल होतं. पण मग तरी हळूहळू दोन तीन दिवसापासून खुरपे ते हळूहळू आता गवता गवताचं झालं. आणि आता इकडं काही एवढं लय गवत नाही आहे म्हणावं असं, आता कमी कमी गवत आलं. इकडं लय फुल होतं, तेवढं झालं खुरपून. आता त्याचं टेन्शन गेलं डोक्याचं. आता याच्यात आहे पण थोडं फार आहे. तर म्हणलं चला, हात लय गळून आला आता खुरपून खुरपून, बोटं दुखू राहिले तर. आणि आता वाजलेत पाच, अजून बऱ्याच वेळ अर्धा पाऊण तास खुरपायला टाईम राहिला आहे. पण खुरपायचा कटाळा आला आहे, त्याच्यामुळं म्हणलं टाईमपास करण्यापेक्षा आपला तोपर्यंत आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत गप्पा पण मारावं आणि एक वावराला इकडं चक्कर पण मारावं. तर इकडं काहीच गवत नाही आहे बघा, अजिबात गवत नाही आहे. इकडचं आहे ना पटपट खुरपून होणार आहे. खुरपायचं टेन्शन फक्त तेवढं चार पाच साऱ्याचं जास्त होतं तर ते झालं. आणि दोन चार दिवसापासून आहे ना तर इकडंच इकडच्याच कडेला येते आणि इकडच्याच कडेला खुरपीते आणि इकडूनच घरी जाते. तर इकडं लसणाकडे येणंच नाही झालं. तर म्हणलं बघू लसूण पण कसा झाला आहे कसा नाही. आता वरच्या वावरात कांद्याकडे पण जायचं होतं, कांदे उगले की नाही बघायला. पण आता चला लसणापुरतं जाऊ, बघू पुढं जाणं झालं तर जाऊ पुढं. कारण असं वाटतं खुरपं खुरपं तेवढंच खुरपून होतं आहे, इकडं तिकडं फिरण्यापेक्षा पण लय बोटं पण गळून आले. म्हणून म्हणलं एक पाच दहा मिनटं सुट्टीच घ्यावा. इकडचं खुरपून पटापटाच होणार आहे, इकडच्या खुरपाण्याला टेन्शनच नाही राहा लागणार वाटणार. लसणाच्या हवा ह्या अजून दोन साऱ्या राहिल्या होत्या खुरपायच्या. आणि ह्या खुरापल्या तर खुरापलेला लसूण छानच दिसतोय बघा, रांगीची रांगी भारी दिसतोय.
याच्यात तर उगालाच नव्हता, कुठं मुडंच उगालेलं आहे, त्याच्यामुळं हे असंच हे झालं आहे. तर मग मला घासाच्या कडेला पाणी आल्याने दिसलं, तर चला बघू यांनी घास भिजेला काय नो, मोटर बंद केली का नाही. तर ही आहे आपल्या जाऊबाईची कपाशी. त्यांचं चाललंय उली उली जनावराला शेंडे मोडून घालतात आणि त्यांना तिथं कांदे लावायचेत. आपण पेरले त्याच्यामुळं झटपट रान मोकळं केलं, त्यांना लावायचे त्याच्यामुळं दम्म दम्मन चाललं त्यांचं रोप अजून लावायला आलं नाही. घासात इकून पाणी नाही फोडलं त्यांनी, घासात मधूनच पाणी फोडलं होतं वाटतं. फक्त तिकडच्या कडेचे ते बगळे चरत आहेत ना, तुम्हाला दिसतेत का, तिकडूनच पाणी दिसलं मला आलेलं. गिन्नी गवताला फोडलं होतं त्यांनी पाणी, पण घासात आलेलं बघितलं मी मगाशी. मग मोटर बंद केलेली आहे, त्या लिंबाखाली आपलं बार आहे, तर तिथं पाणी काही दिसत नाही, मोटर बंद आहे. पण हे आहे खालून वाफे भिजलेले आहेत, इकडून कोरडे दिसतेत. तर एक कपाशीची वाटणी ओलांडली की परत आपली वाटणी, त्याच्यामुळं मग तिकडं कांदे. तर मी यायचा कटाळाच केला दोन दिवसापासून. जवळ असलं ना आणखीन कंटाळा येतो माणसाला, लांबच्या वावराला तरी मन चक्कर मारायला जातं, पण जेवढं जवळ असेल ना तेवढं माणूस कटाळाच करीत राहतो, अशी गंमत आहे. आता एवढ्या जवळ असून मला इथं चक्कर मारायला यायला होत नव्हतं, कारण कांदे उगले का नाही उगले नसते ना अजून, म्हणते त्याला दहा पंधरा दिवस लागतात उगायला असं म्हणते, मला नाही माहिती मग आता काय माहिती कधी उगवतात. पण म्हणलं चला येऊ चक्कर मारून बघून. इकडून लाईटची वायर पसरलेली आहे, त्याच्यापेक्षा आपल्या ह्या कडेने जाऊ. की वावरात हिरवा असलं की कपाशी ती लावलेली असते त्यावेळेस किती छान दिसतं, आणि मोडाची वेळ आली की कसं दिसतं. वायर तर सगळीकडेच पसरलेली आहे म्हणा. अजून कुठं दिसत नाही कांदे असे उग उगलेला अजिबातच कुठं काही दिसत नाही. पण गवत मात्र दिसू राहिले लगेच. हा आलेत आलेत कुठं तरी कुठं कुठं एक अर्ध दिसू राहिले, जादा नाही, एक अर्ध एक अर्ध हे दिसते.
तर लवाळा तर बघितला का? लवाळा पूर्ण लगेच एवढाला दिसू राहिला, बोटा एवढाला. आता ऊस खुरपून झाला का लगेच कांदे खुरपायला बसावंच लागणार आहे, कारण तोपर्यंत कांदे खुरपायला येणारच आहेत. खुरू हे ते तरी ऊस तरी थोडा आहे, पण आता कांदे भरपूर आहेत खुरपायले. बघा ही कड बाबळी पोत, तर आडवी अशी एवढी आणि इकडं बारीव बंगला, एवढं खुरपायचं आहे आपल्याला परत. पण होईन दम्मा दम्माने, त्यावेळेस करू काहीतरी, बाया घेऊ सावडी एवढीने काहीतरी करू, आहे की नाही? दम्मा दम्माने होईन चट. म्हणतात ना शेतकरी राजा शेतकरी राजा, शेतकऱ्याला आजारी असलं तरी आराम नाही, कारण तब्येत आज पाच सहा दिवस झाले बरीच नाही आहे. थोडी थोडी बारीकशी ताप येत होती आणि तो माझा दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे. एकदा कापूस वेचून झाला का कापूस आहे ना पूर्ण जेवढा वावरात निघन ना दहा क्विंटल पंधरा क्विंटल सोळा क्विंटल जेवढा कापूस निघन तेवढा मी एकटी घरी यायची ते. आणि कापूस वेचून झालाचे झाला रे झाला, नंतर मला दुखणं येणार म्हणजे येणार, हे माझं दरवर्षीचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं काय आता, आणि दरवर्षी तरी आजारी पडल्यावर मग कापूस वेचून झाल्यावर निवांत व्हायचे, तर थोडा आराम करायचे. गिन्नी गवत पा पाणी दिलं तर किती हिरगार दिसू राहिले मस्त. आणि सूर्यदेव बघा दिसतेत का, किती चमकत आहेत लाल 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 लाल. तर आजारी असून बी यंदा आराम करायला नाही भेटला, कारण यंदा आराम करायला चान्सच नाही. का यंदा लगेच ऊस खुरपायला बसावं लागलं. तर जाऊ द्या हळूहळू. ते म्हणले होते मी तणनाशक मारितो, पण मग मी म्हणलं तणनाशकाने ना मी दोन तीन वर्ष दोन वर्ष प्रयोग केला होता गव्हात. तणनाशक मारलं का मारलं ना तर ते गहू बारीक जलमतेत आणि एवढे झडतीला झडत नाहीत. तर म्हणून मग माझ्या डोक्यातच नव्हतं, मी म्हणलं नाही तणनाशक नाही मारायचं. तर मग ते म्हणले नाही मारायचं तर खुरप मग. तर मग आता मला खुरपावंच लागणार आहे. तर मी हळूहळू खुरपू राहिले. आता खुरपं त्या कडीला आणि मी आले ह्या कडीला तुमच्या संग गप्पा मारता मारता. आता मला परत त्या कडीला जावं लागेल खुरपं आणायला. तर बगळे बघायचे का तुम्हाला कसे आळ्या पा जिथं पाणी दिलं ना, म्हणजे पाणी दिलेल्या वावरात आहे ना बगळे लगेच हे खात असतात, आळ्या खा किड किडके बिडके त्यांना दिसत असते, ते खात असतात. हे पहा इकून घासाला त्यांनी पाणी फोडलं ना ते इकून लगेच ते खाऊ राहिलेत काहीतरी किडे बिडे.